बाबा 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 काम पच्चीस.
आली चिवणी. बघ आता बॉल बघ.
बाबा बाबा
काय म्हणते का? एक नंबर वलगण,
बघ वलगण आली भरली.
सुपर वलगण आहे आता ही. मारतो.
नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत. तर मंडळी, आज आपण कुठं आलोत माहिती आहे का? काय माहीत नाही कुठं, जंगलामध्ये आलोत सध्या. हे जंगल म्हणजे आपल्या झिटांचा जंगल आहे. त्याच्या बाहेर तुम्हाला दिसत असेल किती ऊन आहे, आतमध्ये कशी सावली, एकदम पद्धतशीर बसलो ना, आराम आणि हवा पण आहे. झिटांचा हे मँग्रोव्हचा जाम फायदा आहे, भरपूर काय गोष्टी आहेत. मी एका रीलमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, पण एकदा जर नक्की बघा. तर आज आलोत वाम मास्टर आकाश सोबत. आकाश, आज काय भेटलं आपल्याला?
चिवणी. आज चिवण्याची स्पेशल व्हिडिओ.
वलगण. आज वलगण. हे आकाशने बोलतो वलगण आली ये. वलगणीसाठी मी उरणशी भाईंदरला आलो. चिवणी दाखवाठी, फक्त चिवणी. दुसरा एक पार्टनर आहे आपला तिकडं, मिगेश. मिगेश जाम भारी, जाम भारी कुक आहे बोलतो तो. आकाश बोलतो कुक लय भारी आहे. तर चला, आता किती टाइम लागेल आपल्याला अजून वाना उचलायला?
आता दहा मिनिटात उचलू.
दहा मिनिटं तो वाना उचलो. बघा, पाणी आता जवळजवळ होत आलं आहे. अडीचचा पाणी आहे, म्हणजे आता अडीच वाजायला आलं. आता वाना उचलो. वाण्या चिवण्यांचा पाऊस तुम्हाला बघायला भेटेल. पहिलीच व्हिडिओ आणि धमा होणार आहे. तर चला, आता मी जातो जाला उचलायला, वाना उचलायला जातो. रातचे दंभर पाऊस पडला आहे. आता यांचं काम असेल दिन वऱ्यांचं पाणी उपसताना सगळ्या वऱ्या भरल्या.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, लाट काही जोरीला र जोरीला र सागराला, लाट काही जोरीला र जोरीला र सागराला.
सुरुवात जावली उचलायला आपण सुरुवात केली आहे. बघू शकता, आकाशने आता डायरेक्ट जावली उचलायला सुरुवात केली, कारण पाणी हल्ली झाला, पाणी सुकते आता, म्हणजे लागायला सुरुवात होईल.
सुट्टी लागलाय
त्याच्या आधी थोडासा अगोदर त्यांनी जावली उचलायला सुरुवात.
लागलाय
हा जास्त मोठा वाणा नसतं चिवण्यांचा, ती खोशी आहे एक, ती खोशीला लावलेला वाणा आहे तो. चला, आता असते असते आपण सगळ्या काट्या उचलत उचलत जाऊ. बघताय आपला अख्खा पूर्ण जाला उचलून झालाय दोन्ही साईडची. ही खोशी इकडे अडवलेली आहे.
ये मार पडली.
एक साईडची जाला उचलत बांधत बांधत चाललाय आणि तिकडचे काका पण आलात. उचललाय पण मस्त दोन्ही साईडची जाला उचललाय, पूर्ण झालाय उचलून. आता बघाची वाट झोला बोसकी काढते वरती आतमध्ये टाकलेलं आहे ते बघ सगळा बरोबर येऊन डायरेक्ट बोसकीन. चला पहिली वल पहिली वल मारायला आकाशने केली सुरुवात आणि फरफराट तरी ऐकायला येत आहे.
आलेले
अजून वट टाकला नाही बघताय समोर, अजून वट टाकला नाही. वट टाकला मजा येणार आहे वाटतं.
थांबू का घेऊ? पहिली वलगण.
आणि बघ पहिलीच वल ना बघा वलगण आहे त्याच्यात. अजून वट पण टाकला नाही बघताय समोर, वट नाही टाकला तरी चिवणी बघा, चिवण्यांची साईज कसली आहे, सगळी मोठी चिवणी आहेत व बारीक चिवणी नाही. हे वलगण पाणी नाही परत तर तुमची वलगण. हे बघा कसा भरलाय गाबोलीन दिसतंय. पहिलीच वल, वट ना अजून वट टाकला नाही आणि तरी पण थोडासा बघितला बोल तर बघू. आणि बघा ही पहिलीच आली कटी. आता कसं आहे फक्त जसा पाणी सुकत राहील वट टाकीत राहील तसं
जसा पाणी सुकत जाईल तशी चिवणी उतरतील, पण अजून पाणी सुकलाच नाही, थांबलाय, हळूहळू सुकलाय.
चिवणी उतरतीन. आम्ही चिवणी बघली शिवाय तर जाणार नाही, तुम्हाला दाखवल्याशिवाय जाणार चिवणी. फक्त झोलं घेत राहायचा. झोलं ना बघा चिवणी कशी आहे ना. आता त्यांनी परत झोला घ्यायला केली सुरुवात. वाहनं लावलाय, पुन्हा असा बोसकी काढली बाहेर, ते बोसकीन चिवणी एकत्र येताना सगळी झोलन.
कारण की चिवणीला गोरा पाणी लागते आणि गोरा पाणीशिवाय चिवणी चढू नाही शकत ना. अजून पाणी खारं आहे, तिथपर्यंत आम्ही चिवणी पकडूनच. बघा चिवण्या लागल्या इथे.
वरतीच अटकलाय बघ चिवणा तो. अशी बोसकी लावली म्हणजे तुम्हाला वाहनं अख्खा झोलाची गरज नाही, डायरेक्ट बोसकीन.
आली चिवणी.
आली आली
वलगण वलायला मोठा वलायला
आली वलगण आली, वलगण बोलत हे बघ.
बघ आता वल बघ
बाबा बाबा काम पच्चीस. वलगण बघ कशी आली नल्ली. लल
उतरणार पण नाही. नाही धारावीमध्ये
लल का नाही बा बाबा
पाय वरती का
इथं हे बघ कशी कशी अटकली.
काय
बा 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 काम पच्चीस.
पचास.
पचास पचास काम पचास.
माता
तांब आली बघ, तांब तांब काय हे बघ, या बोलताना चिवणी
पहिले एक टप
एक टप डायरेक्ट कसली आली बघा. वरती मला उडी मारायला लागली आरव. हे बघ पहिली बॉल मारली आणि पहिली बॉल मध्ये काम पच्चीस झालंय.
आता ना सगळं मोठे
सगळा मोठा चिवणा आलाय सगळा. बघा वलगण वलगण
झाला होणार दाखवू
लॉटरी आली लॉटरी. बघा एक झोलाव कसली आली नाही ते झोलन.
काय चिवण्या साईज बघा.
साईज कसली आहे चिवण्यांची, साईज बघा, साईज चिवण्यांची कसली आहे, एक नंबर साईज आहे.
काय नाही का आता जास्त बाबा, आता जास्त नव्हे.
आताच्याच ना चिवणा बघ, कडक काम पच्चीस. पहिलाच झोला झाला, पहिलेच झोलून बघितली कशी चिवणी आली.
मग तर चाय प्यायला
आता टी टाइम झाला आमचा, चहा प्यायला बसून सगळी.
पाच मिनिटांनी दुसरा झोला दुसरा झोला उचलेन तर बरं.
लगेच आता पाच मिनिटांमध्ये चहा पिऊन घेऊन दुसरा झोला बसलो. चिवण्यांचा पाऊस, पावसान चिवणी नाही, आता चिवण्यांचा पाऊस दाखवणार. बिस्किट बिस्किट आहे, फुल सोय आहे बघ. ला फक्त झोला आता झोलत राहायचं इथं बस.
तर मंडळी परत दुसरा बॉल घ्यायला आलोय.
आता लगेच आलो दुसरा चहा पिला, फक्त बघितला शिव चहा पिला आणि लगेच चहा पिऊन चहा बिस्किट. इकडे चिवण्यांचा बिस्किट निघलाय शाप. आकाश भाई काय ऐक नाही वाटत
आली ना पापड येतील.
आयली काय आता वान
तेव्हा आता होत
गेली उलटी पलटी.
गेली खाली ना. ती बघ आली वरती,
ही स्टाईल उलट बरी पडते उभं राहून बाबा, डायरेक्ट एक बाबा डायरेक्ट गुतत.
लय लय भारी. ती बघ ती बघ वलगण आली,
एक नंबर वलगन, सुपर वलगन आहे आता ही.
भरली भरली, परत भरला कोला. <laughs> पाच मिनिटां बघताय समोर, पाच मिनिटांना आता भरलाय, उचलणार नाही तो उचलाचे
बाबा
अबो हो पुढे
खोलून देऊ डायरेक्ट पडते ना असं पकडलं नाही खोली तो.
खोललेले आहेत. हा, खोल खोल.
ते आता वर आहे. तिकडे घेऊन जाऊन
मंडळी दोघं जोर मारत.
बाबा बाबा बाबा,
पाऊस
पाऊस पाऊस.
लगेच बादा बादा केला बादा केला.
तो जाऊ रे रमेश, थोडा ना
नांगर ते पाहून म्हणजे फलती मारी.
पाऊस, चिवण्यांचा पाऊस <laughs> भरलाय सगळा. आज लय येतील वाटत.
जर आपले रमेश मामाची आपल्यावर
चला परत झोला जेवला सुरुवात बघा कधी वरती दिसतात. हे बघ भरला इकडं.
भरलं आहे.
साईज बघ कसली आहे सगळी.
एक नंबर.
सगळी मोठी साईज आहे ना.
बाबू दगड दगडच पाहिजे.
हा आहे आहे दिलाय. हे बघ भरलाय.
बाबा बाबा
माता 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 माता
माती आलाय. ती रिंग घालते ना तिकडं.
तिकडं जातो ते. हे बघ भरलाय खोला. चाळीस करा परत तसं.
एक दोन
तीन. ओ हो हो हो, जत्रा जत्रा जत्रा, चिवण्यांची जत्रा भरली भरली वरी बघा चिवण्यान.
पाऊस पाऊस.
ना.
बघताय समोर आता डायरेक्ट भरलाय, ऐंशी ऐंशी आवरा भरलाय सुरुवात केली आहे.
हा मग लोट इथं
सगळा लोड मागं ढकलते,
वजन आहे जास्त राहिले.
जास्त झालंय. हे बघ इकडं माग आता माग भरायचं काम सुरू.
ते नको एवढं आहे तिकडं नाही पडलं लागलं.
हा साईज बघा चिवण्यांची साईज कशी आहे बघा. सगळी मोठी साईज आहे, सगळी मोठी साईज, फुल धमाल.
वाण्याची वलगण.
वाण्याची वलगण, वाना वाना कती हत्ती पावऱ्याशी वरतय, चुपलीशी वरतय. जागा भरायचं काम. आणि आता बघताय तुम्ही शेवटपर्यंत तिकडं पूर्ण झाले. हा कसे पायापर्यंत भरलाय.
ते पाहिजे बघ,
चा पुढचा झोला आता बघा, पुढचे धरण भाऊ किती येतात परत भरपूर.
भरपूर आलीच पाहिजे ग.
ये ऑलरेडी भरली वरी, ऑलरेडी वरी एक चदल भरलाय बघ, मागं पण बघू शकताय पूर्ण.
जाईल ना
आणि इकडं
बापा बापा सांगू पण नका, तोंडावर आली
बघ यान बदलू ना बदलू, तो खाली ठेवून यान कार्ड बदलताना चालू बदलताना फक्त यान कार्ड
हम्म हम्म
म्हणजे बघ बघ बघ
की चिखला लागले बाप्पा बघ.
गार लागा असेल ना तर बघ भरलाय कोला.
हा बोला उचला, आताच वजन वाटायला लागला.
आज आता तर जास्त झाली, म्हणजे पहिले दोन यांपेक्षा जास्त झाली ना आता.
बघा मंडळी पाऊस
पाऊस पडलाय, समुंदर भरलाय, वलगण लागली नदीला, खारलं दर्याला वलगण लागली.
आपली दर्याला लागली,
मागच्या व्हिडिओ म्युझिक बद्दल लय कंप्लीट केलं ना, हे व्हिडिओ म्युझिक टाकणारच नाही,
फक्त आवाज
फक्त चिवण्यांचा आवाज
उचलणार नाही भाई, हे कडक आहे आवाज बघा काय
काय खाली बदलताना बघ त्यांनी.
पकडा नाही ना, किनारला होत आले तू.
एक दोन बाबा त्याच्यात त्याच्यात घे, त्याच्यात घे मोबाईल मध्ये बदलताना खाली घे मोबाईल, मोबाईल मध्ये चल उचल.
एक दोन तीन.
बाबा आठ टाकली ना बघ, आठ टाकली ना बघ.
काय केलं?
नाही पायाजवळ पडलाय का? वलगण बघा, वलगण कशी वलगण, वलगण अजून पाणी नाही भरला, वलगण भरली असते असते भरली पूर्ण वरी भरल. पुढं बघत राहा फक्त, वरी नाही भरली तर बघा.
Chivni चाहिए आ जाओ दिखा दूंगा, Chivni चाहिए आ जाओ दिखा दूंगा.
काय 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 हे हे डायलॉग माझा आहे.
तुझा आहे, तुलाच बोलतो मी.
<laughs> हा
माझा कंचा होता माहित आहे, हबीबी कम टू वाना, चिवणी पकडायला या.
इजे पकडायला चिवणीनं, चिवणीनं हल्लीच वरीचा दल भरलाय. चला ती वरी भरली,
फोन घेतला
बघ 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 बघ
दल भरला, तर ती वरी चालली मार्केटला.
काय म्हणतो?
मग हा मारला दुसरा ब्लॉक करता का? मी तेव्हा बोलतो
ही बघा ही होडी चालली, भरली बघा पूर्ण. आता बघता होडीचा दल भरलाय.
अख्खा भरला. ही होडी चालली आता मार्केटला, घरी पाठवून दुसरी, आणि आता दुसरी आम्ही होडीमध्ये बसतो. कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये शंभर टक्के सांगा, कारण पहिली वलगण आता पावसाला जस्ट सुरुवात झाली आणि आकाश भोईरने आपल्याला पहिलीच वलगण दाखवली. बघा आकाश भोईरचा चॅनल सगळ्यांना लिंक दिसत असेल, फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा. अशा भारी भारी व्हिडिओ तरी सबस्क्राईब नाही करीत बघा.
मावराचे व्हिडिओ मी तर दाखवतो बघ.
चला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ शर्ट दे.
भेटू आपण पुढच्या पार्टमध्ये. पुढच्या पार्टमध्ये तर बघा धमाल असणार आहे धमाल, कारण नुसतं आता खोलं भरून येणार आहेत. हे आपण सुरुवातच बघितली, पुढची बघा मजा उद्या. चला बाय, भेटू आपण का नाही म्हणते.
दोन पाच.